दाखवतोय. हा बऱ्याच ठिकाणी असा हा डंप डंप यार्ड आहे हे, पण डंप यार्डात हा कचरा टाकलेला असून इथंच याची विल्हेवाट अशा पद्धतीने जाळूनही केली जाते. हे योग्य आहे का? हा जर का कचरा सर्वसामान्य हॉस्पिटल जे गव्हर्मेंट हॉस्पिटल नाही आहेत अशा हॉस्पिटल जर का कचरा जर का जाळला तर त्यांच्यावर गव्हर्मेंट हे सक्त कारवाई करतं.
हम्म. एक सुया बिया
तर हे आता हे सिव्हिल हॉस्पिटलचा कचरा याच्यावर काय कारवाई केली पाहिजे, आपलं प्रशासन काय करत आहे हे देखील तुम्ही पहा.
हम्म.
आता हा बघा, हा मेडिकल वेस्ट, याच्यामध्ये बघा तुम्हाला बरंच काय काय त्याच्यामध्ये आढळून येईल. हे डंप यार्ड आहे, civil hospital dump yard, E waste, sorry E waste म्हणण्यापेक्षा हा मेडिकल वेस्टचा कचरा हा पूर्णपणे इतरत्र पसरलेला दिसतो आपल्याला.
सुया इंजेक्शन
आता हे जाळलेला कचरा तुम्हाला दाखवला, याच्यामध्ये सिरिंज आहेत, इंजेक्शन्स आहेत,
जवळ नाही घ्या ते बाटल्या बिटल्या.
याच्यामध्ये बरंच काहीतरी काय तुम्हाला आढळून दिसेल याच्यात. काय चालू आहे?
ग्लोज आहे, सुया आहे, बाटल्या आहेत.
हा बघा, ह्या औषधाच्या बाटल्या आहेत, सुया आहेत, ते वेस्टेज सगळं मटेरियल आहे लक्षात. तुमचं नाव सांगा मला, काय नाव तुमचं?
उस्मान पठाण.
तुमच्याकडे काय काय म्हणजे टेंडर आहे कुठला आहे नगरपालिकेचा?
होय, नाही मग सिव्हिल टेंडर आहे.
सिव्हिल टेंडर आहे. हे माल सगळं तुम्ही घेऊन जाताय का?
हम्म. नाही, माल आपण सूर्याला लावून देतो.
हां बरं, मग का तुटलं एवढे दिवस?
नाही, तटलंय कुठं आहे, चाललंयच की रोजचं रोज चाललंयच की. कसं काय विचारा, गाड्या येतात मेजर त्यांना विचारा की.
अहो मग जाळलात का इथं
पण ही जाळ्या तुम्हाला परमिशन आहे का सांगा?
नाही नाही, ती ख- नारळ होते म्हणून जाळलं, दुसरं काय सॉरी म्हणालो
परमिशन तुम्ही? साहेब नारळ इथं किती आहेत? हे नारळ हे काय बघा
हो,
नाही.
तुम्ही.
बघा की रावी नारळ आहेत काय ते सांगा बरं.
नाही, बरोबर आहे, सॉरी म्हणायला लागले की मी कुठं नाही चुकले,
मग
नाही, सॉरी म्हणून होत नाही हो साहेब.
आम्ही मान्य करतो की चुकले, मान्य करतो की आम्ही नाही कुठं म्हणालोय का सॉरी म्हणालो की.
पण तुम्हाला न्यायचा अधिकार असतो, मग त्यांनी जाळलं का?
नाही नाही, ते चुकून जाळल्यात, बायका नारळ आहेत म्हणून जाळल्यात, काय सॉरी म्हणालो की मी त्यांच्याकडनं.
अहो साहेब, मला
हम्म.
सॉरी म्हणून चालणार आहे का साहेब?
सांगा, नारळ डोळ्याला दिसतात की, पण बाकीचा कचरा तर त्यांना दिसला पाहिजे ना.
काय करूया का आपण, काय इथनं पुढे एक्सपांड करूया काय विषय?
आम्ही मॉलमध्ये कामानिमित्त आलेलो एका एवढा घाण वास त्याला बघून म्हटलं कँगर साहेबांना म्हटलं चला, म्हटलं काय विषय बघा, म्हटलं काय बॉडी जाळ्या काय काय केलंय.
होय, बरोबर आहे. हम्म. नाही नाही, बॉडी कशाला जाते?
अहो वास बघायला पाहिजे होता.
हा, बरोबर आहे, विचारायला पाहिजे ना आम्हाला.
तुम्ही होता का इथं जाळताना? तुम्ही होता इथं?
अहो भटके कुत्रे बित्रे फिरते ते राव.
नाही नाही, का ती नारळ आहेत म्हणून, नारळ आहेत म्हणून नाही नव्हतं, मी सांगितले
नाही नाही, जाळताना होता का तुम्ही?
लगेच शूटिंग तिथनं काढताना मर्दाना पटापटा
कामगारांना.
हे बघा, हे
पाणी आणून ओतलाय.
मग आम्ही शूटिंग करायला आल्यावर लगेच गाड्याने पाणी ओतून उचून पळून गेले.
सिरीन आहे, सुया आहे, सगळे काय
हे सुया बी आहे तुझं.
थांबा म्हणतो थांबायला तयार नाही, कोण बोलायला तयार नाही.
हम्म.
आहेत आहेत सगळं आहे. नाही, सुया जळल्यात की हे जळले होय, सिरिंज जळल्यात की.
आहेच की सिरिंज आहे, सलाईनच्या आहेत.
एकदम खाली घ्या घेऊन.
हो नाही की दिसतेच की. हे बघा, हे हे बघा, नंतर नंतर नारळ आहे फक्त याच्यामध्ये. हे काय नारळ आहेत का सांगा बघूया ते.
असा आहे जीवाशी.